हाय मित्रांनो, नमस्कार. मी आली आईकडं आणि बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की आईकडचं घर दाखव म्हणून आणि कुठपर्यंत काम आलं आहे. तर बघा, हा सभा मंडप झाला आहे पूर्ण, असं पूर्ण सभा मंडप झाला आहे. ए उठ. हा बघा, हा सभा मंडप आहे. अजून बरंच काम बाकी आहे बरं का. फक्त असा सध्या साधा कोबा घेतलेला आहे करून, अजून कोबा घालायचा आहे याला अजून. आज फिटिंग चालू आहे. आणि हे बघा, दिसतंय का प्लॅस्टर? अजून बरंच खिडक्या लावायच्यात. खिडक्या बघा इथं काढून ठेवलेल्या आहेत, ते खिडक्या लावायच्यात इथं. हे बघा,
इथं खिडक्या
पायरीचं काम अजून पायरीला प्लॅस्टर करायचं आहे, अजून भरपूर काम आहे.
पाई आतू खिडक्या इथं खिडक्या इथं खिडक्या इथं खिडक्या माझं घर खिडक्या दोन माझं कंप्लेंट
फिटिंग के चालू आहे. बघितलं का कसं वाटतंय नक्कीच सांगा कमेंटमध्ये. अजून बरंच काम बाकी आहे. तर तुम्हाला दाखवते, ही पडवी आहे. हे बघा किती राडा पडला आहे सगळं फिटिंगचं वगैरे सगळा राडा आहे. इथे फिटिंग झाली आरती करून. अजून कलर बिलर भरपूर आहे. ही पडवीच आहे, इथून एवढे सगळी पडवीच आहे, मोठी आहे, दोन रूमची पडवी आहे जवळजवळ. अजून हा एक बेडरूम, या बेडरूममध्ये सगळी किचनमध्ये अडचण घेतलेली आहे.
हॉल आहे तो, बेडरूम आहे.
हा हॉल आहे, हा हॉल आहे बघा. हॉलचं पण भरपूर काम आहे. याच्या अर्धवट फिटिंग राहिली ठेवली बघा करायची. हे बघा फिटिंगचं चालूच आहे काम. संभव इथं जेवण करते आणि सगळं राडा इथं घेतलेला आहे हॉलमध्ये. आणि हा इकडे बेडरूम आहे. हा बघा सगळा म्हणजे आता प्लॅस्टर म्हटल्यावरती सगळा राडा राडा झाला आहे सगळ्या घरात. हा बघा, हा असा कोबा येणार आहे, लाल लाल कोबा एकदम प्लेन. इथं जरा कार्पेट टाकलेलं आहे कारण की झोपण्यासाठी फक्त तेवढंच. हे बघा, तो हॉ तो दाखवला ना तुम्हाला, तो हॉल दाखवला. हा बेडरूम, हा इकडे वरती माळा आहे, माळ्यावरती पण प्लॅस्टर झालं आहे. तिकडे वरती माळा आहे बघा. आणि पिंजरीला कवळच आहेत बरं का, बाकी पत्रे टाकले आहेत. हा इकडे किचन आहे, इकडे किचनला कौल आहेत. हा इकडे किचनचं काम अजून बाकी आहे, भरपूर आहे किचनचं काम पण बाकी आहे. बघा इथे अंड्यांसाठी असं कट्टा केलेला आहे, इथून दिसतंय बघा तिकडं. हा इकडं किचनचं काम चालू आहे, बेसिंगचं इकडं स्टाईल वगैरे लावायचे आहेत, बेसिंगचा बेसिंगचं पाईप जोडायचे आहे अजून, इकडं स्टाईल लावायचे आहेत. इथे खिडकी टाकायची आहे पण नंतर टाकणार खिडकी.
आणि हे इकडं चुलीसाठी केलेलं आहे. तर चुलीचं पण प्लॅस्टर राहिलं आहे करायचं अजून. इकडं बाथरूमचं राहिलं आहे अजून करायचं शिल्लक. तर बघा हे नारळ बघा, नारळ आमच्या इथल्या आज नारळीचं नारळ आहे. हा मी एक घेऊन जाण्यासाठी काढलं आहे आणि ते आहेत नारळ ठेवले आहेत बघा काढून आईने. नारळीचे नारळ आहेत इथे, पाच सहा आहेत नारळ, नारळीचे पडलेले नारळ. अजून ह्याला कोबा करायचा आहे, ह्याला साधा कोबा केला आहे, तो लाल कलरचा वडायचा आहे, त्या पडवीला अजून वडायचं आहे, या किचनमध्ये वडायचं आहे. तर बघा कसं वाटतंय सांगा नक्कीच कमेंटमध्ये. बऱ्याच जणांचं होतं की इथून दिसतंय बघा
गे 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 गे.
हा बेडरूम, हा हॉल, ती पडवीला आहे आणि तिकडं बाहेर सभा मंडप. अजून बरंच काम आहे.
माझं चप्पल हा चप्पल
आता फिटिंग चालू आहे, फिटिंगचं वायरी विरी जोडलेत ना, हे फिटिंग आहे चालू आहे.
हा माझं हा बघ हा माझं चप्पल.
<laughs> ते बघा ते बोर्ड बिर्ड तसे टाळ असे लटकत ठेवलेले आहेत. इकडं अर्धवट ठेवले फिटिंग वगैरे. आता तो मुलगा गेला जेवायला, फिटिंग करायला, तिचा मित्रच आहे माझ्या भावाचं.
या या
बरंच काम आहे बघा अजून. प्लास्टर खूप छान केलं आहे बघा, खूप छान प्लास्टर केलं. माळ्याला अशा माळा आहेत वरती, त्यामुळं गरम होत नाही. आणि पिंजरीला वरती कवळं आहेत वरती. तिकडं तिकडं बघा सगळे पत्रेच आहेत बाहेर.
मी तर करताय तुम्ही
छान वाटतं बघा. आणि सगळा राडा आहे म्हणून सगळा राडा उपसल्यानंतर खूप भारी वाटते बघा.
माझा सुंदर सुंदर
लांबूनच किती घर भारी वाटत होतं. तुम्हाला पहिल्यांदा स्टार्टिंगलाच दाखवलं आहे, लांबूनच किती भारी वाटते.
सांगा
आणि संभव बसा जेवायला चप्पल आहे तिथं, कारण की कोबा आहे ना खाली, त्यामुळे चप्पल घालूनच बसावं लागतंय.
तुझं माझ्या घरी
तरी पण थंड ह्याच्यावर खाली बसल्यास कशाला रे, नको वरती बस, थंड ह्याच्यावर बसू नको, खाली खराब होते कपडे बघ, ते टी शर्ट बघ. त्याला तसं बसा येत नाही, पाठ घेतलेलं बसायला आणि चप्पल घालून बसलेला पण बसता येत नाही आहे, त्यामुळे तसं बसलाय. आता किचनचं काम चालू आहे म्हटल्यावरती हे असं टेबलावरती जेवण के ही बघा शेगडी बिगडी मांडलेली आहे.
नाचा
आणि खुर्च्या बिर्च्या सतत बसायला असतात तिथं. मी पण एका खुर्चीवर बसले बघा इथं, त्या खुर्च्या तिथं बसायला बघा ही पडली. तर चला बाय बाय.
नाच.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा.